अंजनगाव_सुर्जी येथे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत बसवंत वानखडे यांची जाहीर सभा झाली. अंजनगाव सुर्जीतील प्रभा मंगलम येथे झालेल्या सभेला महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे, उबाठाच्या प्रीती बंड, काँग्रेसचे ग्रामीण अध्यक्ष बबलू देशमुख यांच्यासह मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेस नेत्यांनी बळवंत वानखडे यांना निवडून देण्याचं आवाहन केलंय. या सभेला ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद सुद्धा दिला.
महाराज, तुम्हाला सर्वांचे रविवारी महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर आंबेडकर, संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, वीरांजली वीर, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, मौलाना आझाद या सर्व महापुरुषांच्या विचारांना मी माझ्या अंतःकरणावर अभिवादन करतो. आजच्या या बैठकीचे अध्यक्ष, आमचं नेतृत्व, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय बबलू देशमुख, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय माजी नगराध्यक्ष गिरिराजजी मेवाड साहेब, जिल्हा परिषदेचे परमनंट उपाध्यक्ष, जिल्हा परिषदेचे परमनंट उपाध्यक्ष विठ्ठलरावजी चव्हाण साहेब, आदरणीय बाळासाहेब गोरकर, आदरणीय सुधाकरभाऊ बारसागडे, अचलपूर नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय वरुणभाऊ वानखडे, दिलीपभाऊ बोडके, दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनीलभाऊ वानखडे, आमचे नेते आदरणीय राजूभाऊ कुरेशी, विजूभाऊ गोगटे, आदरणीय विलासभाऊ पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष आदरणीय आमचे नेते सुरेशभाऊ राऊत, आमचे सहकाराचे नेते, आमचे नेते मोठे बंधू आदरणीय अनंतभाऊ सागवे, आदरणीय अन्सरभाई, आदरणीय माजी उपसभापती मावरे साहेब, आदरणीय मोहनभाऊ जाधव, आदरणीय आमचे मामा शिवाजीराव कर्णे, आदरणीय आमचे बंधू अर्जुनभाऊ, उपस्थित विलासभाऊ सभापती आणि या बैठकीस उपस्थित असलेले सर्व सर्व मान्यवर, आपल्याला माहीत आहे की ही बैठक कशासाठी बोलावली. एक कौटुंबिक चर्चा या निमित्तानं घडावी, सर्व लोक एकत्रित यावे, हे महाविकास आघाडीचे सर्व घटक एकत्र येऊन त्यावर चर्चा व्हावी, त्यासाठी ही महत्त्वपूर्ण बैठक आहे. ती खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या चर्चेसंदर्भात जरी असली तरी एक मला काही फारसे म्हणजे मी तर हे म्हणेल की नेहमीच आपण बोलतो, नेहमीच आपण चर्चा करतो, पण आज त्याला अनन्यसाधारण महत्व आहे. त्या निवडणुकीच्या संदर्भात एक आदरणीय आमचे प्रेमकुमार भाऊ यांनी सांगितलं की ही जी निवडणूक आहे ही 2024ची अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. ती खऱ्या अर्थानं देशाचं संविधान वाचवण्यासाठी लढाई आहे. ते सुद्धा मोठ्या मनानं मला माफ करावं आणि तुमचा एक स्वाभिमान तो दिल्लीत पाठवावा एवढंच या प्रसंगी मी विनंती करतो. आणि तो जो काय हा उद्योग आणून तो उद्योग आणून एकही उद्योग आणला गेला नाही, फक्त त्यांना जमीन दिल्या गेल्या. रामदेव बाबाला 500 एकर जमीन दिल्या गेली, अजून एकही वीट तिथं लागली नाही. वॅगन कारखाना, त्या लोकांचे अजूनही पैसे मिळाले नाही, ज्यांच्या जमिनी गेल्याचे भूमिहीन झाले, सांगितलं गेलं होतं त्यांना रोजगार उपलब्ध करून दिले नाही. शिवसेना नेता आदरणीय हे कधी पाहिले नाही, फक्त गेलो 300 रुपयाची फी भरली, फॉर्म भरला आणि त्यांच्या मागं फिरत आलो. जिथं गेले तिथं फक्त नमस्कार केला, त्याच्यापेक्षा जास्त मतांनी निवडून आलो. म्हणजे आमदारकीचा विषय तसा झाला, तिकीट मागितली नाही, तिकीट भोगलं घरबसल्या दिली. खासदारकीसाठी आता मी काही अजूनही प्रीतीताई म्हटलं नाही मी उभा राहतो म्हणून, अजूनही उभा राहतो फक्त. ते चालत आलं चालत आलं. मग एबी फॉर्मसाठी कोण्या नेत्याकडे गेलो नाही, कोणी नेते पाहिले नाही, एखादा फोन लावला नाही, कोणाजवळ असं बोललो सुद्धा नाही की मी उभा राहतो, मला तिकीट द्या. घरबसल्या तिकीट आली एबी फॉर्म म्हणजे मला काय ते एबी फॉर्म घेऊन भाऊ एकदम सकाळीच तयार फॉर्म भरत, फॉर्म लावासाठी 20 तारखेला फॉर्म भरला, त्या दिवशी देतात म्हणजे एबी फॉर्म मी पाहिला नाही, त्यानंच भरला त्यानंच लावून दिला.
मला तकदीरवाला म्हणतात लोक. हे असं तकदीर, खऱ्या अर्थानं ते तकदीर तुमच्यामध्ये. आज मी सांगितलं की तुमचा मी प्रतिनिधी आहोत. संपूर्ण जिल्हा विचारते की दर्यापूर मतदारसंघाची काय पोझिशन आहे. मी त्यांना सांगत असतो, मी तरी एकमेव असा आमदार तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून आतापर्यंत वागणूक केली. मी आंतरराष्ट्रीय करार असतील, आंतरराष्ट्रीय प्रश्न असतील, या सर्वांवर ही निवडणूक, सर्व प्रश्नावर ही निवडणूक असते. त्याचबरोबर स्थानिक प्रश्नावर सुद्धा लढवल्या जाते. पण अनेक स्थानिक प्रश्न आहेत, पायाभूत सुविधा आहेत, मेळघाटचे वेगळे प्रश्न आहेत, तिथली बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. या सर्वांवरही जर आज नजर टाकलं तर आपल्याला निश्चितच मालूम पडतं की जे काही 5 वर्ष अगोदरचे पूर्वीचे खासदार होते त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे आदरणीय किंवा इतर काही नौटंकी अशामुळे मतदारसंघाकडे लक्ष देण्यास वेळ अजिबात मिळाला नाही. त्यामुळे मग फिनले मिल असेल, अनेक कामगारांनी तिथं आत्महत्या केली. कशामुळे? त्याचा रोजगार हिरावला गेला.
पण आता बऱ्याचशा प्रमाणात नाराजी दूर झाली. माझी हात जोडून विनंती एवढीच आहे का जे काही नाराजी असेल शिवाजीराव, बाकी मंडळी ती सगळी डोक्यातून काढून टाका आणि एका जीवाने एका ताकदीनं, कारण सर्वात मोठी जबाबदारी दर्यापूर मतदारसंघातली आहे, अंजनगाव तालुक्याची. मग शिवसेना असो, राष्ट्रवादी असो की काँग्रेस असो, एका दिलानं एका जीवानं आपल्याला फक्त 18 दिवस काम करायचं. दिवसाची रात्र करा, जे डोक्यात आहे ते काढून टाका. जे काही प्रकरण झाले, काही एखादं प्रकरण झालं असतं त्याच्यात दूर दूरपर्यंत बळवंतरावांचा काही संबंध नाही. हे आपण लोकांना समजून सांगायला पाहिजे, लोकांना सांगायला पाहिजे की बळवंतरावांचा त्या प्रकरणाशी काही संबंध नाही.
माननीय उद्धवजी ठाकरे आणि माझे आराध्य संजय भाऊ बळवंत. आज मला असं वाटतं, मी पहिल्यांदा दर्यापूर अंजनगाव या भागात आलेली आहे. तसा हा भाग म्हटला तर आमचा जुना मतदारसंघ, संजय भाऊचा हा जुना मतदारसंघ, त्याच्यामुळे या मतदारसंघाची नाळ जोडलेली आहे. भाऊच्या अगदी जीवाच्या जवळ असलेला मतदारसंघ होता. 15 वर्ष तुम्ही सगळ्यांनी भाऊंची साथ दिलेली. आज मला नेहमी वाटते की माझ्यापेक्षा भाऊ इथे असते तर जास्त चांगलं झालं असतं. पण तुम्हा सगळ्यांचं जे प्रेम आहे, जो आदर आहे, आणि मला आज सकाळी फोन आला की तुम्हाला यावंच लागतंय वहिनी. मी म्हटलं चला, नवीन काय आहे, सगळी आपलीच लोक आहे, आपलीच माणसं आहे, संजू भाऊंना मानणारी लोक आहे. त्याच्यामुळे तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या आदरामुळे आज मी इथे आलेली आहे. खरं म्हणायचं तर ही उमेदवाराची लढाई नाही आहे, ही खरं तर लढाई आहे देश वाचवायसाठी. देशाला वाचवणं आज सगळ्यात मोठी गरज आहे. त्याच्यामुळे आपल्याला उमेदवार निवडून आणणं ही त्याच्यापेक्षा महत्त्वाची गरज आहे. आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेले अति महत्त्वाचे लोक, अति याच्यासाठी म्हणून राहिली कारण तुम्हा सगळ्यांच्या हातात उद्याचं भविष्य आहे. आज आपल्या मूलभूत ज्या गरजा आहे, खरं म्हणजे आपल्या शाळा कुठे गेल्या? सगळेजण मोठमोठे अधिकारी असो, कुणी असो, कलेक्टरही असो, कुठे शिकलेले आहेत पहिले ते? आपल्या सामान्य शाळेत, महानगरपालिकेच्या शाळा म्हणा किंवा दुसऱ्या शाळा म्हणा, पहिले 1 लाखात शिक्षण व्हायचं ते.